नमस्कार, कसे आहात सगळे? चला, संध्याकाळी संडे स्पेशल मस्त बेत केला आहे पण आणि पार्सल पण मागवलेलं आहे. हे चायनीज मागवलेलं आहे. हे राईस आहे, बघू शकता राईस. आणि इथं पण एक राईस आहे. असे दोन राईस मागवलेले आहेत. इथं केलेलं आहे मी मस्तपैकी वरण केलेलं आहे, बघू शकता. टेस्टी, खूप छान लागतं. तर तो मूग डाळीचं केलं आहे वरण. इकडं आहे उसळ केली, बघू शकता. वटाणा आणि मटकीची उसळ केली छानपैकी. इथं आहे याच्या राईसबरोबरच आलेलं आहे. आणि माय फेवरेट, मला सूप खूप आवडतं. मस्तपैकी सूप पण मागवलेलं, म्हणजे आलेलंच आहे ह्याच्याबरोबर. चला, आज असं आहे मस्त बेत. चला म्हटलं संडेला खाऊ जरा. वरण भात पण आहे, भात इथं आहे, कुकरमध्ये आहे भात. आणि इथं आहे वरण मस्तपैकी. तर जरा भाकरी करायची आहेत एक दोन, उसळबरोबर भाकरी खायला छान लागतं. आहा, हे आणि हे मस्त. सूप माय फेवरेट, मला खूप आवडतं सूप, चायनीज सूप. असं मस्त हे पण खायचं आहे आणि आणि उसळ आणि भाकरी पण खायची आहे. मला हे पण आवडतं. वाटाणा आणि मटकीची उसळ खूप छान लागते भाकरीबरोबर. गरम गरम भाकरी आणि उसळ इतकी छान लागते ना, मस्त लागते. चला मग असं आहे छान छान बेत. आता मस्त मी गरम गरम खाऊन घेणार आहे, <laughs> मग भाकरी करणार आहे. वाव, मस्तपैकी. इकडं भेंडी पण आहे. भेंडी सकाळी केलेली आहे. भेंडी सकाळी केली ती भेंडी आमटी. म्हणजे आत्ता मी दोन भाज्या केल्या आणि सकाळच्या दोन भाज्या आहेत, बघू शकता. या दोन सकाळच्या भाज्या आहेत. म्हणजे संध्याकाळचं, सकाळी दोन भाज्या असतात, संध्याकाळी दोन भाज्या असतात कंपल्सरी. मला एक प्रकारची सवयच लागली, एका भाजी नाही, एक सुकी आणि पातळ पाहिजेच. सकाळी भेंडी केलेली, आमटी केलेली, आता उसळ केली आणि वरण केले. आणि हे असं आहे मस्त आज बेत. चला या संडे स्पेशल खायला. वाव.